हा माणूस आहे याचं कारण त्याच्याकडे भाषा आहे. माऊलींनी काय केलं तर त्यांनी तत्वज्ञानाचा ग्रंथ लिहिला आणि तो काव्याच्या पद्धतीने लिहिला. त्यामुळे वारी हा एक प्रकारे जगण्याचा, जीवनाचा उत्सव आहे, सेलिब्रेशन आहे.
इथे 18 पगड जातींना एकत्र आणणारा विठ्ठल आहे आणि इथे दिवाणखान्यातला देव चौकात आणून बसवलेला आहे. तर या दोन्हीकडे तुम्ही कसं बघता? नमस्कार. पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत Shrimant Bhausaheb Rangari गणपती ट्रस्ट आयोजित लोकमानसाचा महाउत्सव पुण्याचा गणेशोत्सव पर्व तिसरे. या तिसऱ्या पर्वामध्ये गणेशोत्सव धार्मिक सांस्कृतिक पद्धतीने कसा साजरा करता यावा यासाठी विविध क्षेत्रातल्या मान्यवरांशी आपण संवाद साधतो आहोत. आज आपण संवाद साधणार आहोत मराठी लेखक, कवी, नाटककार, समीक्षक, इतिहास संशोधक, प्रवचनकार, कीर्तनकार, संत साहित्याचे अभ्यासक, जगद्गुरू तुकाराम महाराजांचे दहावे वंशज डॉक्टर सदानंद मोरे यांच्याशी. मोरे सरांचा शैक्षणिक वैयक्तिक परिचय खूप मोठा आहे आणि बऱ्याच वेळेला ते म्हणत असतात की ठीक आहे, तुमच्या पद्धतीने होऊ देत, पण माझं असं ठाम मत आहे की चांगल्या व्यक्तींचा, चांगल्या गोष्टींचा जाहीर पुनरुच्चार आपण करावा जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा. मोरे सरांनी MA दोनदा केलेलं आहे, एकदा तत्त्वज्ञान हा विषय घेऊन आणि दुसऱ्या वेळी प्राचीन भारतीय संस्कृती आणि इतिहास हा विषय घेऊन. PhD त्यांनी the Gita a theory of human action या विषयावर केली आहे आणि त्यांच्या PhDच्या प्रबंधासाठी सर्वोत्कृष्ट प्रबंध लेखनाचा गुरुदेव दामले पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. Krishna the man and his mission या विषयावर त्यांनी पोस्ट डॉक्टरल रिसर्च केलेला आहे. तुकाराम महाराजांचे वंशज म्हणून मिळालेला सांस्कृतिक वारसा बहुविद्याशाखीय व्यासंगाने अधिक समृद्ध करणारे विचारवंत म्हणून समाज त्यांना मानतो. 2015 साली घुमान इथं आयोजित केलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद त्यांनी भूषवलेलं होतं. तुकाराम दर्शन या त्यांच्या ग्रंथासाठी त्यांना 1998 सालचा साहित्य अकादमीच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. या व्यतिरिक्त अन्य 15 संस्थांचे पुरस्कार आणि एकूण 50 पेक्षा जास्त पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेले आहे. मोरे सर, तुमचं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
सर, मला एक उत्सुकता आहे, तुमच्या अनेक चांगलं काम तुम्ही जी केलेली चांगली कामं, त्यातलं एक काम म्हणजे मागच्याच वर्षी 3 ऑक्टोबर 2024 शारदीय नवरात्रोत्सवाच्या पहिल्या दिवशी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. त्या समितीवर देखील तुम्ही काम केलेलं आहे. तर मला एक उत्सुकता आहे की भाषा जर टिकली, भाषा जर जगली तर संस्कृती, धर्म, परंपरा, उत्सव हे सगळंच जगतं. तर आता बदलत्या काळामध्ये, या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये मातृभाषेचं महत्त्व कसं आहे, किती आहे, याच्याकडे तुम्ही कसं बघता?
धन्यवाद. पहिल्यांदा मी दिलीप बारंग आणि त्यांचे सहकारी यांना धन्यवाद देतो की त्यांनी Shrimant Bhausaheb Rangari गणपती ट्रस्टच्या वतीनं एक वेगळ्या प्रकारची जाणीव जागृती ज्याला म्हणूयात आपण, त्याचं काम केलेलं आहे आणि काम चालू आहे. मी व्यक्तिशः तुम्हालाही धन्यवाद देतो की तुम्ही मला या ठिकाणी बोलावून माझी मुलाखत घेत आहे. तर त्याचं असं आहे की भाषा नावाची जी गोष्ट आहे ना, माणूस हा माणूस आहे याचं कारण त्याच्याकडे भाषा आहे.
हो.
माणसाला प्राण्यांपासून वेगळं कसं करता येईल? माणूस हा प्राणीच आहे, पण त्याचं मुख्य कारण म्हणजे त्याला भाषा नावाची गोष्ट त्याला सापडली, त्यानं तिचा विकास केला वगैरे, आणि म्हणून हे शक्य झालं माणसाला की आपण प्राणीसृष्टीमध्ये वेगळं व्हावं आणि श्रेष्ठ व्हावं. त्यामुळे माणसाचं जे काही व्यवहार आहेत सगळे, ते सगळे भाषेमधून जातात. भाषेशिवाय माणसाच्या अस्तित्वाला काही अर्थ नाही. आणि योगायोगानं मला अगदी माझ्या लहानपणापासून भाषेच्या क्षेत्रात काम करण्याची संधी मिळत गेली.
हो.
आणि त्यामुळे मी वेगवेगळ्या स्तरांच्यावरती भाषेचं काम करण्याचा प्रयत्न केला. आणि आपली मराठी भाषा जी आहे ती खरोखर तिला सरकारने वगैरे दर्जा दिला हा मुद्दा वेगळा, दर्जा मिळो किंवा न मिळो तिला अभिजात म्हणून सगळं जग ओळखतं, त्याच्याबद्दल काही कोणाला संशय असायचं कारण नाही. पण ती एक प्रक्रिया असते, एक त्याला आपण अधिकृतपणा म्हणतो. तो एक दर्जा, त्याचं एक शिक्कामोर्तब लागतं. ते शिक्कामोर्तब करण्यासाठी कोणीतरी एक संस्था लागते. तर आपल्याकडे ती संस्था शासन आहे. मग शासनाने ते मान्य करणं याला एक नाही म्हटलं तरी महत्त्व होतं. आणि त्या प्रक्रियेमध्ये माझा थोडाफार हातभार लागला. प्रत्यक्ष मी त्याचा सुरुवातीला अभ्यास वगैरे केला, ते वेगळे लोक होते. आम्ही पाठपुरावा समितीत काम केलं आणि त्याप्रमाणे मांडणी केली, संपूर्ण महाराष्ट्रात केली, आणखीन कोणाकडे केली वगैरे वगैरे. आणि त्याप्रमाणे या भाषेला दर्जा मिळाला. आणि आत्ताच्या काळात तो काय महत्त्वाचा आहे माहिती आहे का, की तो लोकांच्या अजून एक गोष्ट लक्षात येत नाही की उदाहरणार्थ आपण काय करतो की एक भाषा आणि तिला प्रतिस्पर्धी असणारी दुसरी भाषा आहे. म्हणजे आपली मातृभाषा ही आपण आपल्याला प्रिय असते, श्रेष्ठ म्हणतो आपण तिला, पण मग तिच्याशी प्रतिस्पर्धी कोण तिला? तर मग कोणी म्हणायला लागले की इंग्रजी, कोणी म्हणायला लागले हिंदी वगैरे वगैरे. मग सीमा भागामधला एक तणाव असतो, त्यासाठी मग कधी गुजराती, कधी कन्नड, हे चालूच असतं. पण आज लोकांच्या लक्षात येत नाही की जगातल्या सगळ्या भाषांचा एक प्रतिस्पर्धी निर्माण झालेला आहे आणि त्याचं नाव आहे कृत्रिम बुद्धिमत्ता.
हो.
आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही एक प्रकारची भाषाच आहे.
बरोबर.
हे लक्षात घ्या. त्यामुळं आता ती भाषा कुठल्या भाषेतनं आपण आत्मसात करतो. आता योगायोगाने ज्यांनी ती शोधून काढला तो प्रकार सगळा, तो सगळा व्यवहार संशोधनाचा इंग्रजीत झाला. त्यामुळे आज मितीला तरी आर्टिफिशियल इंटेलिजन्सची भाषा म्हणजे इंग्रजी भाषा असं ते एक समज आहे. पण तीच एक भाषा आहे, लक्षात घ्या. आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही एक भाषाच आहे एक प्रकारची, कृत्रिम असेल किंवा काही असेल वगैरे वगैरे. तर त्यामुळं तिचा सगळ्यांना धोका आहे. आणि आत्ता आपण जेव्हा व्यापक स्तरावरती बघतो तेव्हा केवळ नुसती इंग्रजी, नुसती हिंदी, नुसती गुजराती, नुसती कन्नड, आणखीन कुठली सीमावर्ती भाषा यांच्यापुरतं पाहून चालणार नाही आपणाला. तर तीच एक संपूर्ण भाषा आहे आणि ती भाषा आत्मसात करून आपल्या भाषेला कसं एक योग्य स्थान मिळेल, ती कशी टिकेल, ह्याचा आपण विचार करला पाहिजे. हा.
भाषेबद्दल तुम्ही खूप सविस्तर सांगितलं. मातृभाषा मराठी म्हटल्यानंतर अर्थातच आपल्या संत वाङ्मयाची आठवण येते. फार सुंदर यशवंत पाठकांनी वर्णन करताना म्हटलं होतं की आपल्या संतांमुळे आपली मराठी भाषा सामर्थ्यवान झाली, समृद्ध झाली आणि सौंदर्यवती झाली. नवरसांना रसाळता आली, काव्याला कवित्वाची शोभा आली, शब्दांना श्रीमंती आली, तत्वज्ञानाला शुद्धता आली, प्रेमाला रुची आली, भावनांमध्ये उत्कटता आली आणि विरहाला व्याकुळता आली. तर हे संतांचे खूप उपकार आहेत. विशेषतः तुकाराम महाराजांच्या संदर्भामध्ये आपण बोलू, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने म्हणणारे. मग संत म्हटल्यानंतर वारी, तर ही मातृभाषा, पंढरपूरची वारी, संतांचं योगदान, या सगळ्याविषयी एकत्रितपणे जर भाष्य करायचं झालं तर हे परस्पर पूरक कसे ठरलेले आहे?
त्याला सुरुवात करताना ज्ञानेश्वर महाराजांपासून करावी.
बरोबर.
आणि नेमका आपण ज्या उत्सवाच्या चौकटीत ही मुलाखत घेतोय त्या चौकटीत जर पाहिला आपण तर तो गणपतीचा उत्सव आहे.
हो.
आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीची सुरुवातच मुळात शब्द ब्रह्म. आता ब्रह्म म्हटल्यानंतर आपल्याला निर्गुण निराकार असं वाटतं की नाही, त्या निर्गुण निराकाराला साकार करण्यासाठी त्यांनी श्री गणेशाच्या मूर्तीची कल्पना केली.
आकार चरण युगुल.
उकार उदर विशाल मकार महामंडल मस्तकाधार आहे.
शब्दब्रह्म जे आहे, कारण परब्रह्माचा विचार, परब्रह्माविषयीचा व्यवहार आपण कशातनं करतो तो तो भाषेतनं करतो. त्या सगळ्या भाषेचं प्रतिकात्मक स्वरूप आपल्याकडे कोणतं आहे तर ते ओंकार आहे. आणि तो जो ओंकार आहे त्याला गणेशाचं रूप दिलं आणि ते एक मेटॅफर त्यांनी ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायात सुरुवातीला नमन करताना उभं केलं.
मंगलाचरणात.
म्हणजे त्यामुळं आपल्या या मराठी भाषेची सुरुवातच मी म्हणेन चांगल्या अर्थानं सुरुवात. त्याच्या अगोदर मराठी भाषा अस्तित्वात होती अशातला मुद्दा नाही, पण त्या मराठी भाषेला एक उत्तम ग्रंथ दोन नव्हता आपल्याकडे, काव्य ग्रंथ नव्हता.
हो हो.
ज्ञानेश्वरीच्या अगोदर लीलाचरित्राची निर्मिती झाली होती महानुभाव संप्रदायाच्या, पण तो गद्य ग्रंथ आहे आणि ते सरळ सरळ चरित्र आहे. त्यामुळं त्याच्यात नवरसांची अभिव्यक्ती वगैरे करण्यासाठी तितकं वाव नाही. लक्षात घ्या. तर इथे माऊलीने काय केलं तर त्यांनी तत्त्वज्ञानाचा ग्रंथ लिहिला आणि तो काव्याच्या पद्धतीने लिहिला. हे त्यांचं परत एक युनिक आहे की साधारणपणे तत्त्वज्ञानाची भाषा कोणती, तर ती गद्य भाषेमध्ये आपण तत्त्वज्ञानाचा विचार करतो ना. हां, आणि गद्यामध्ये तितका वाव नसतो रसनिर्मितीला.
होय.
तर हे ज्ञानेश्वर महाराजांच्या लक्षात आलं. त्यामुळं कवितेतल्या रसाची अभिव्यक्ती कमी होऊ न देता, पण त्याचबरोबर तात्विक आशयाला धक्का लागू न देता, अशा प्रकारची एक युनिक कृती ज्याला म्हणता येईल आपण, फक्त मराठीतच नव्हे तर एकूण जागतिक पातळीवरती, ती ज्ञानेश्वरीच्या रूपानं ज्ञानेश्वर महाराजांनी दिली. आणि तिची सुरुवातच मुळात आकार चरणयुगुल ते श्री गणेशाच्या शब्दब्रह्माच्या आणि ब्रह्माच्या पासून वंदन करून वगैरे वगैरे झाले असं मी म्हणेन.
वा वा वा. हो.
आणि या माऊलींच्या या कृतीमुळं काय झालं तुम्हाला सांगतो. तुम्ही आत्ता वारी वारकरी वगैरे यांच्या संदर्भात प्रश्न विचारला ना, तो फार महत्त्वाचा मुद्दा आहे.
हो.
म्हणजे वारकरी संप्रदाय काही ज्ञानेश्वर महाराजांनी स्थापन नाही केलेला आहे.
बरोबर.
ज्ञानेश्वर महाराजांच्यापासून हजार एक वर्ष तरी तो कमीत कमी तो चालू होता. कुठल्या स्वरूपात चालू होता ते पहा. धर्मसंप्रदायाला तीन गोष्टी लागावं. पहिल्यांदा एक दैवत लागतं, नंतर त्या दैवताची एक उपासना पद्धती लागतं स्वतंत्र, अशा प्रकारे.
बरोबर. हो.
तर ह्या दोन गोष्टी होत्या कोणत्या कोणत्या रूपात. एक म्हणजे श्री विठ्ठल पंढरपूरचा हे दैवत, तर ते पुंडलिकरायाने ज्ञानेश्वर महाराजांच्या पूर्वी कित्येक शतकं पंढरपूरमध्ये प्रस्थापित केलेलं होतं.
हो.
दुसरा मुद्दा उपासना पद्धतीचा. वारी ही विठ्ठलाच्या उपासनाची वेगळी पद्धत आहे, ती युनिक आहे. वारी म्हटलं तर तुम्हाला पंढरीची वारीच आठवते, ते वारी नाही आठवत.
होय. बरोबर आहे.
तर हे युनिक आहे. म्हणजे ते त्या संप्रदायाचं एक वैशिष्ट्य आहे की उपासना करायची विठ्ठलाची म्हणजे कशी करायची, वारीने करायची. वारीचं वैशिष्ट्य काय परत, वारी ही वैयक्तिक उपासना नाही. म्हणजे ध्यान, धारणा, योग, तप वगैरे वगैरे हे वैयक्तिक गोष्टी आहे ना. अगदी नामस्मरण करत बसला तुम्ही, देवदर्शन केलं तरी वैयक्तिक आहे.
हो.
इथे तुम्ही पंढरपूरला विठ्ठलाकडे जाता ते समूहातनं जाता. म्हणजे पहिल्यापासून वारकरी संप्रदायाची भक्ती सामूहिक आहे.
तुका पाया लागे दान समुदाव मागे.
वा वा वा.
समुदायाची भक्ती आहे ती पहिली गोष्ट. आणि समुदायाची असून सुद्धा कशी आहे, सामूहिक तर आहेच आहे, परंतु त्या भक्तीमध्ये काय आहे, सेलिब्रेशन आहे, त्याच्यात गाणं आहे, त्याच्यात नाचणं आहे, त्याच्यात खेळ खेळणं आहे. काय नाचे उडे आपुलिया छंदे, मनाच्या आवडे आनंदे. तर हे जे आहे ना, नाचत जाऊ त्याच्या गावाडे खेळूया, हा जो समूह जातो ना पंढरपूरला वारीच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी आषाढीला कार्तिकीला, तो कसा जातो, तो नाचत नाचत जातो, तो खेळत खेळत जातो. म्हणजे जगण्याकडे पाहण्याची एक निकोप आणि खेळकर दृष्टी जी आहे ती या संप्रदायाकडे आहे. त्यामुळे वारी हा एक प्रकारे जगण्याचा जीवनाचा उत्सव आहे, सेलिब्रेशन आहे असं मी म्हणेन.
वा वा.
आणि हे ज्ञानेश्वर महाराजांच्या अगोदरपासून सुरू झालं होतं. ज्ञानेश्वर महाराजांचं वैशिष्ट्य काय आहे की जोपर्यंत हे दोन घटक आले, कोणते कोणते, दैवत आणि उपासना तिसरा घटक महत्त्वाचा लागतो, त्याच्याशिवाय त्या संप्रदायाला धर्मसंप्रदाय म्हणून मोहर त्याच्यावरती उमटत नाही.
उपासना आले, बरोबर.
आणि तो कोणता घटक, तर तुम्हाला तुमचा प्रमाण ग्रंथ लागतो आणि पवित्र असा. तर तो ग्रंथ याच्यापूर्वी वारकऱ्यांना नव्हता.
नव्हता.
ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी दिली म्हणजे काय केलं की वारकरी संप्रदायाला एक प्रमाण पवित्र ग्रंथ दिले. त्यामुळे आत्ता आम्हाला दुसऱ्या कुठल्याही ग्रंथाची गरज नाही.
ISO 1260.
तो बास बास बास. तिथपासून तो वारकरी संप्रदाय खऱ्या अर्थानं एक धर्मसंप्रदाय म्हणून त्याला प्रतिष्ठा मिळाली आणि त्याचा इतिहास त्या अर्थाने सुरू झाला. त्याच्या अगोदरचा माऊलींच्या पूर्वीचा जो इतिहास आहे वारकरी संप्रदायाचा आहे, तो तिची प्री हिस्ट्री आहे. इतिहास सुरू होतो ज्ञानेश्वरीपासून. हा मुद्दा आहे.
मग ही वारी, संत वाङ्मय, आता माऊलींनी प्रमाण ग्रंथ दिलाय, नंतर इतर संतांनी विपुल रचना केली, तुकोबांची गाथा आहे. तर हे दोन खूप महापुरुष समजले जातात. इतर संतांचं महत्त्व आहेच आहे.
नक्की.
जसं तुम्ही म्हणलात की माऊलींच्या आधी हजारो वर्षांची परंपरा आहे, तुमच्या घराण्यात पण तुकोबांच्या आधी 8 पिढ्या,
म्हणजे माऊलींच्या समकालीन.
हां, करेक्ट. तर तसं मग पालखी सोहळ्याचं 345वं वर्ष आहे, नारायण बाबांनी सुरू केलं तसं. तर या आणि गणेशोत्सवाचं 134 वर्ष आहे. मला कुठे तुलना करायची नाहीये, पण इथे 18 पगड जातींना एकत्र आणणारा विठ्ठल आहे आणि इथे दिवाणखान्यातला देव चौकात आणून बसवलेला आहे. तर या दोन्हीकडे तुम्ही कसं बघता?
हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. फक्त त्याच्या आधी मला आणखीन एक गोष्ट सांगू वाटतो. हा जो माऊलींच्यापासून सुरू झाला प्रकार ना वारीचा, की ज्याच्यामध्ये तुम्हाला ज्ञानेश्वरी मिळालं, आणि मग माऊलींच्या काळापासून तर आत्तापर्यंतच्या काळात जे कुणी महाराष्ट्रात संत होऊन गेले, म्हणजे अगदी नामदेवरायांच्यापासून तर निळोबारायांच्यापर्यंत, त्या सगळ्यांनी ज्ञानेश्वर महाराजांची स्तुती केली आहे.
हो,
सगळ्यांना ज्ञानेश्वर महाराज मान्य आहे. हा मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे. आणि मग ज्ञानेश्वर महाराजांच्या काळामध्येच अनेक संत होऊन गेले. त्याच्यामध्ये तुम्ही म्हणता त्यामुळे 18 पगड जातीचे संत हे सगळे तिथे आहेत. हो. आणि सगळ्यांचं वैशिष्ट्य काय आहे की सगळे कवी आहेत, सगळे विचारवंत आहेत.
हो हो हो.
हे तुम्ही पाहा ना, म्हणजे अगदी ब्राह्मणापासून तर अंत्यजापर्यंत ज्याला म्हणतो आपण, त्या सगळ्या समाजातनं वारकरी संप्रदायानं त्यांना अधिकार दिला, त्यांना वाव दिला. लक्षात घ्या, त्यांचं ऐकलं.
ज्ञानोबांपासून चोखोबांपर्यंत.
अगदी अगदी. म्हणजे आणि तसं नाही फक्त किंवा म्हणजे ठीक आहे तुम्ही करता तर करा, एक म्हणजे प्रोत्साहन देणं वगैरे म्हणतो ना आपण, हे पण बक्षीस यांना दिलं आपण काय ते म्हणजे प्रोत्साहन पण असं असतं आपल्याकडं.
समकालीन. हा हा. हो.
तसा मुद्दा नाही आहे.
अधिकार.
म्हणजे तुम्हाला सांगतो, चोखोबा ज्या वेळेला अभंग त्यांना सुचायचे त्यावेळेला त्यांचे अभंग पुढे लिहून बसून लिहून घेण्यासाठी एक अनंत भट नावाचा ब्राह्मण पुढे आला.
वा वा वा.
म्हणजे तो त्यातला ब्राह्मण आणि ब्राह्मणाचा तथाकथित तो अहंकार तो विसरून गेला ना, आणि माझ्यापेक्षा तो खूपच श्रेष्ठ आहे म्हणून मी त्यांचे अभंग लिहून देतो. तो काही शॉर्टहँड करणारा प्रे असा पुढे नव्हता, कारकून नव्हता.
नव्हता, बरोबर आहे.
तो तितक्याच पूज्यता भावना चोखोबांच्या समोर उभा बसला आणि महाराज सांगा मी लिहून देतो. हे जे समतेचं वातावरण, त्यामुळे सगळ्या म्हणजे आता तुम्हाला सावदा महाराज माहिती आहे, तुम्हाला सेना महाराज माहिती आहे, तुम्हाला नरहरी महाराज माहिती आहे, हे सगळे वेगळ्या वेगळ्या चोखोबांचा संपूर्ण परिवार आहे, नामदेवरायांचा संपूर्ण परिवार आहे.
बरोबर.
हे त्या काळचे सगळे लोक वेगवेगळे, आणि त्यामुळे महाराष्ट्रामधला सगळा समाज एक एकजिनसी व्हायला मदत झाली. आणि हे जे व्यवसाय वगैरे ज्या गोष्टी आहेत ना, ते फक्त एक प्रॅक्टिकल लेवलला राहिल्या. म्हणजे कोणाला प्रत्येकाला काही ना काही उपजीविकेसाठी साधन लागतं की त्याच्यापेक्षा अधिक तुम्ही कुठल्याही व्यवसायाच्या त्याला महत्त्व नाही आलं.
हो हो.
तुम्ही अमुक एक व्यवसाय करताय म्हणून तुम्ही श्रेष्ठ झालात आणि म्हणून आम्ही तुम्हाला वंदन करायचं असं नाही. मग तिथे तो जर अंत्यज असेल तर त्याला तो ब्राह्मण वंदनच करणार ना.
होय.
ही जी भूमिका, त्याच्यामुळे हा समाज एकसंध झाला, एकजीव झाला. आणि त्यामुळं नंतरच्या काळात जे आक्रमण आलं आणि महाराष्ट्र परकीय सत्तेच्या ताब्यात गेला, तिथे महाराष्ट्रामध्ये काहीही विपरीत घडू नाही शकलं. म्हणजे त्याला व्यवस्थित तोंड दिलं, ते संकट पचवलं, त्याला सामोरे गेले लोक, एक दिलं, हे महत्त्वाचं आहे. आणि तिथूनच मग त्या सत्तेच्या विरुद्ध शिवाजी महाराजांच्या काळात एक उठाव झाला आणि त्याला यश मिळालं.
वा वा.
याचं मुख्य कारण म्हणजे ही वारकरी संप्रदायाची जी नुसती आगमन नव्हे, एक यंत्रणा आहे वारकऱ्यांची. प्रत्येक गावातून दिंडी पंढरपूरला जाते. मग तिथे गेल्यानंतर ते लोक एकमेकांचं ऐकतात, एकमेकांचे अभंग, म्हणजे यावर्षी कुठला अभंग केला असेल तुकाराम महाराजांनी हे कसं कळणार लोकांना? तिथे तिथं आल्यानंतर कळतं ना. तेव्हा काही मुद्रण कला नव्हती, ग्रंथ नव्हते, ज्ञानेश्वरी गाथा छापायला मिळत नव्हत्या. तर त्यामुळं मग ते सगळे लोक हे भाषिक देवाणघेवाण आणि त्याच्यातनं मराठी भाषेची समृद्धी ही वारकरी संप्रदायामुळे आणि त्याच्या वारी नावाच्या यंत्रणेमुळे घडली.
वा वा.
हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळं पहिलं क्षेत्र वारकऱ्यांचं हे पंढरी आहे आणि दुसरं देऊळ. आम्ही आत्ताच्या काळातले नाही आहोत, आम्ही तो संपूर्ण काळ आम्ही जगतो. हा जो इतिहास आहे तो इतिहास आमचा वर्तमानाचा भाग आहे. तुकाराम महाराज हे महाराष्ट्राचे राष्ट्रकवी आहे. वारकरी परंपरेतनं ख्रिस्ती झालेला एक माणूस दाखवा, दाखवू शकत नाही मी. तर सगळ्या शास्त्रीय संगीताच्या गायकांना पुण्यातल्या गणपती मंडळाने आश्रय दिलेला आहे. तसं यांच्या लक्षात आहे का की आपण टिळकांची परंपरा चालू ठेवतोय?
आपण भाऊसाहेबांची परंपरा, आपण दगडूशेठची परंपरा चालू ठेवतोय.
तसं आत्मचिंतन करून आता पुनीत बालन यांनी डीजे मुक्त गणेशोत्सव स्टँड घेतला.
अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे.